नमस्कार मंडळी, अमृता यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी इथे पावभाजी केली होती, त्यातली पावभाजी थोडीशी उरली होती. तर मी सगळ्यांना कंटाळा आला होता पावभाजी खाण्याचा परत. तर इथे मी काय केलं, छान असे पाव बटरमध्ये भाजून घेतलेले आहेत. आलटून पलटून छान त्यांना बटर लावून भाजून घ्यायचं आहे. तर इथे असे मी भाजून घेतलेले आहेत. इथे माझी पावभाजीतली भाजी होती, तर इथे मी पावांना लावून घेत आहे दोन्ही पण. यांना व्यवस्थित भाजी लावून घ्यायची आहे. त्याच्यावरती टाकणार आहे मी नंतरला कांदा, आणि याला आता फोल्ड करून छान असं क्रिस्पी होऊन द्यायचं आहे. पाहू शकता छान असे आपले पाव क्रिस्पी झाले आहेत. साईडला थोडी भाजी टाकलेली आहे, त्याच्यात व्यवस्थित असं त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतात टेस्टला हे मसाला पाव आपण म्हणू शकतो ह्याला. आपली भाजी वेस्टेज जात नाही आणि सारखं सारखं ते खाण्याचाही कंटाळा येतो. तर छान अशी ही नवीन रेसिपी. तर इथे छान आपले पाव असे शेकून झालेले आहेत. तर यांना आता आपण सर्व करायला घेऊया. तर इथे एका मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. एकदम क्रिस्पी असे पाव झालेले आहेत, अगदी दाबेली होती त्याच पद्धतीने झालेले आहेत. आता याच्यामध्ये टाकणार आहोत आपण फुटाणे, शेंगदाणे आणि डाळिंबाचे दाणे. आता याच्यामध्ये जर शेव तुम्ही टाकली तर अगदी दाबेलीची चव देते आणि दाबेलीचा फील येतो. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. चलो तोपर्यंत बाय बाय.